अनादी, अखंड आणि अनंत असणारा काळ आणि त्या काळाबरोबर आपलं अस्तित्व राहावं. तो काळ समजून घेण्यासाठी तो काळ नक्की कसा आहे, आपला काळ कसा जावा याच्याविषयी चिंतन करणं महत्त्वाचं आहे. या जीवनामध्ये येणाऱ्या संकट आहेत, संकटांना संधी म्हणून स्वीकारणारे विचारसरणी आहे आणि या सर्वांना सामोरं जात असताना धारण केलेलं शरीर आहे. तुम्ही आम्ही धारण केलेलं शरीर नाही, तर काळानं धारण केलेला तो देह आहे, ते शरीर आहे आणि ते त्या काळाचं एक साधन आहे, ते कॅरियर आहे, वाहक आहे, मार्गदर्शक आहे. तेव्हा अशा या काळानं साधन म्हणून दिलेलं शरीर, त्या साधनाचा योग्य वापर करून आयुष्यभर केलेली जी काही साधना आहे ती त्या देहाला, त्या जीवात्म्याला, त्याचं स्वरूप काही म्हणा, त्या चैतन्याला, त्या परमतत्वामध्ये विलीन करत असतं. आणि त्या परमतत्वाची जाण करण्यासाठी जी साधना आवश्यक आहे, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, या विश्वामध्ये येणारी संकट आहेत, त्या संकटांकडे संधी म्हणून पाहणारी बुद्धी आहे, वृत्ती आहे, ही ज्यामुळे प्राप्त होते त्या काळाला सामोरं जाण्याची प्रत्येक कृती, शारीरिक असो, मानसिक असो, भौतिक बौद्धिक असो की भौतिक असो, त्या सगळ्या कृतींना साक्षी असणारं शरीर आणि ती बुद्धी बुद्धी प्राप्त होते ती चिंतनामुळे. म्हणून तुकोबाराय सांगतात की सरो माझा काळ तुझी या चिंतन. त्या परमतत्वाचं उच्च उदात्त ध्येयाचं चिंतन करत करत हा काळ बाजूला सरकावा नाही आहे, तर काळाच्या प्रत्येक क्षणाला या विचारानं, या बुद्धीनं उच्च उदात्त ध्येयाप्रती जे जीवन अर्पण केलेलं आहे, प्रत्येक क्षण हा त्या ध्येयाप्रती जागरूक असावा, त्या ध्येयाच्या साधनेत असावा आणि अंतिमतः त्या ध्येयाशी तो एकनिष्ठ असून त्या ध्येयाशी तो एकरूप झालेला असावा. असं जर बघितलं तर साक्षात भगवंताचे अवतार आहेत. हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे मानले जाणारे दहाही अवतार भगवंताला येऊन जीवनात संघर्ष करावाच लागलेला आहे. भगवान स्वतः प्रभू श्रीरामचंद्र असताना सुद्धा त्यांच्या जीवनात वनवास आहे. प्राप्त झालेला जो वनवास आहे त्याच्याविषयी प्रभू श्रीरामचंद्र तक्रार करत नाही आहे. जीवनात आलेल्या दुःखाला सामोरं जात असताना त्यांची विचारसरणी एकच आहे की आलेला काळ तो सरणार आहे आणि तो सरत असताना तो काळ त्या परमतत्वाच्या चिंतनामध्ये भगवान प्रभू श्रीरामचंद्रांनी केलेली आराधना, केलेली साधना, जुळवलेली माणसं, जुळवलेली वानरसेना, एकंदरीत मोठा संघर्ष पुकारण्यासाठी, तो सिद्ध करण्यासाठी, तो लढण्यासाठी, जिंकण्यासाठी जे जे सामर्थ्य प्रभू श्रीरामचंद्रांना त्या काळामध्ये प्राप्त झालं, त्या साधनेनं त्यांना मिळालं. तेच खरं तर सरो माझा काळ तुझ्या चिंतने. तुकोबांच्या जीवनात सुद्धा तोच आदर्श जगद्गुरु तुकोबाराय घेऊन सांगतात. आलेली संकट आहेत, जनानं दिलेला त्रास आहे, घरामधून होणारा त्रास आहे, एकंदरीत समाजाचा त्रास होत असताना जगद्गुरु तुकोबाराय समाजाला दोष दूषण देत राहिलेले नाही. तो त्रास आहे समाजाचं स्वरूप जाणलं आणि मग समाज असो, संपत्ती असो किंवा आर्थिक जीवन असो, व्यावहारिक जीवन असो, सर्व सर्वांचा परिपूर्ण अभ्यास केल्याच्या नंतर तुकोबारायांनी सर्व माझा काळ तुझ्या चिंतने हाच संदेश स्वीकारला. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन स्वये जनार्दन तेची झाला, शेवटी त्याग केला. या विश्वामध्ये असणारा जो काही काळ आहे, विचार करा, एका काळामध्ये दिल्लीच्या तख्ताच्या दिलामध्ये धडकी भरवणारा राजा जाणता राजा आणि परिणामी काही शतकं संपत नाही तोच समाधीचं अस्तित्व काय होतं. खरं तर त्यांच्या समाधीचं अस्तित्व, त्यांची समाधीची जागा आपल्यासाठी दुर्मिळ व्हावी हे तो त्यांचं नाही तर ते तुमच्या आमच्या जीवनाचं दुर्भाग्य आहे. परिणामी त्यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करणारे महात्मा ज्योतिबा फुले, जो असणारा वाईट काळ आहे, उपेक्षित वंचितासाठी शिक्षण असो किंवा सामाजिक जीवनाच्या संधीपासून वंचित ठेवलेलं जीवन आहे, त्या जीवनाला शिक्षणाची ज्ञानगंगा उपलब्ध करून दिलेली आहे. तेव्हा काळ किती भयानक असू द्या, त्या सर्व संकटामध्ये संधी शोधणारे आणि त्या काळाला जिंकणारे, त्या काळावर स्वार होणारे महात्मा ज्योतिराव फुले आहे. एकेकाळी या हिंदुस्थानचे राजे आराध्य दैवत छत्रपती शिवबाराजांनी काळ गाजवला, त्यांच्याच बरोबरीनं जगद्गुरु तुकोबारायांनी काळ गाजवला आणि त्यांचाच सरणारा जो काही काळ आहे, काही कालांतरानं त्यांच्या पाऊलखुणा जेव्हा कुठंतरी पुसटशा झाल्या तेव्हा पुन्हा तो काळ जाणून घेऊन कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा लिहिला, समाधीचा जीर्णोद्धार केला. तेव्हा अशा या महान व्यक्तींनी जो केलेला त्याग आहे किंवा दिलेलं बलिदान आहे ते विसरता कामा नये. त्या पाऊलखुणा त्या तशाच आबाधित आपल्या हृदयामध्ये राहाव्यात. कुठली धूळ त्या पाऊलखुणावर, त्या वंदनीय पावलांवर ती धूळ साचू देऊ नये. ती सदा प्रकाशमान करणाऱ्या प्रकाशवाटा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनल्या पाहिजे. याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. एकेकाळी आपल्या देशावर समुद्रमार्गे हल्ला होऊ शकतो हा विचार करणारे छत्रपती शिवबाराजा या हिंदवी स्वराज्याचंच नाही तर अखंड हिंदुस्थानच्या आरमाराचे जनक आहेत. आणि परिणामी विचार करा, दीडशे वर्ष राज्य ज्या इंग्रजांनी केलं, त्या इंग्रजांना ज्या राजानं स्वतःसमोर नतमस्तक केलं, काळ जाणणारे जाणते राजे शिवबाराजे होते. आणि परिणामी असा कुठला काळ होता शिवबाराजानंतरचा, त्या काळाचं आपण चिंतन केलं पाहिजे की त्या काळात घडलेल्या जे काही घडामोडी आहेत, चिंतन करणारी डोकी कुठं गुंतलेली होती. तेव्हा या विश्वामध्ये ज्यांनी राज्य केलं त्यांना नमतं घ्यावं लागलं, असाही राजा आपल्या या भूमीचाच आहे. आणि त्या राजाचा काळ संपल्याच्या नंतर तुम्ही विचार करा, शिवबा राजांचा काळ विस्मरणात जाणारे त्यांनी त्या राजाचं चिंतन किती असुरक्षित केलेलं असेल, ते चिंतन अशांच्या डोक्यामधून कधी गेलेलं असेल, ते चिंतन नक्कीच गेलेलं होतं. म्हणून इंग्रजांची चिंता आपली चिता जाळण्यासाठी तयार झालेली होती. तेव्हा हा काळ जर त्या राजांच्या चिंतनानं जर आपण स्वीकारला असता, तो सारला असता, काळाबरोबर त्या राजाचं चिंतन अजरामर आपण करून ठेवलं असतं, त्या क्रांतीची चिंतनाची मशाल धगधगीत जर ठेवली असती तर दीडशे वर्ष राज्य करणारे दंडवत घालत आले असते, राज्यकर्ते झाले नसते. तेव्हा इतिहास हा खूप मोठी शिकवण देत असतो आणि संत हे इतिहासच नव्हे, भूतकाळ असो, भविष्यकाळ असो, वर्तमान काळ असो, त्यांच्या रचना या तीनही काळांसाठी मार्गदर्शक असतात. तेव्हा जगद्गुरू तुकोबाराय आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवबाराजे यांनी जो काळ स्वीकारला, जे काळावर स्वार झाले, त्यासाठी जगद्गुरू तुकोबाराय सांगतात की हा काळ जो काही सारला, बलाढ्य कराल काळाच्या जबड्यातनं अडकता त्या काळाचं चिंतन केलं, परिणामी त्या काळाच्या जबड्यामध्ये हात घालून त्या काळाचे दात पाडणारे, दात मोजणारे हे महायोद्धे होते. तेव्हा अशांचं चिंतन करत करत आपलं आयुष्य सरत जावं, सरत जावं म्हणजे बाजूला व्हावं नाही, तर आपल्या त्या आयुष्याला योग्य संधी मिळाव्यात, त्यांच्याप्रमाणे आपण सुद्धा त्या पाऊलवाटावरून जावं, मार्गस्थ व्हावं, यासाठीच हे चिंतन. म्हणूनच तुकोबारायांचा उपदेश पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांसाठी, तुम्हा आम्हांसाठी, सरो माझा काळ तुझे या चिंतन आहे. आणि हे फक्त म्हणण्यापुरतं नाही, तर काया वाचा मने इच्छितच आहे. रामकृष्ण हरी.